आजचा ब्लॉग लय भारी होणार आहे, कारण की आज तुम्हाला मी मासे बनवताना मी सगळी ट्रिक दाखवणार आहे आणि आम्ही कसे शेतातील मासे बनवतो आणि हे पण दाखवणार आहे तुम्हाला.
हो, ते रामिंगचं पाणी टाकायचं, टाक्याचं पाणी रामिंगचं आहे.
मी म्हणलं
आज आलो मी माझ्या शेतातील फार्म हाऊसवर, म्हणजे गोडाऊनवर, आणि तुम्हाला मी ते झालं सगळं दाखवतो. हे असं काही कंपाऊंड केलेलं आहे आम्ही शेया बिया सोडायला. आणि इथं आमचे एक डॉगी है, इसका नाम है छोटा ओली और उसका नाम है बड़ा ओली. लेकिन इधर देखो, हे पूरा इसमें हम हे छोडते. चला, मी तुम्हाला दाखवतो. आता आम्ही मासे धुणार आहे आणि हे तुम्हाला दाखवतो. चलो.
नाही, आमचं बोलायचं तर पार्टी झाली, काही घर नाही त्यांचं काम आहे.
हे बघा, इथं आम्ही आता पाणी घेतलेलं आहे.
थांब ना, थांब ना, लगेच नाही, थांब जरा.
इथं मच्छी आहे.
शूट नको करू लगेच.
काका मच्छी करत आहे.
नाही बोलायचे कारण नंतर व्हॉइस ओव्हर करणार आहे तुम्ही.
मित्रांनो, पाहू शकता, ही आपण सुरमई आणलेली आहे आणि तिला मस्तपैकी धुवून घेऊया छानपैकी स्वच्छ पाण्याने.
अहो, व्हॉइस ओव्हर नंतर करणार आहे.
आणि त्याच्यामध्ये पॉपलेट पण आहे. ती पिशवी दे ना दीदी. समुद्राची वाम नाही आहे ही, नदीची वाम आहे, काळी वाम. समुद्राची वाम आम्ही खात नाही मित्रांनो. ओके, तर मित्रांनो, एक एक करून आपण धुवून घेऊया. पहिले आपण सुरमई धुवून घेऊया. ठेवून देतो, पॉज कर, चल.
इथं काका सुरमई धुत आहे.
ठेवून द्या आता, पॉज करते पण आले तर.
काय इथं माझे पप्पा लाकडं तोडत आहे, कारण की आम्हाला चुलीवर जेवण बनवायचे आणि आम्हाला बॉम्ब फायर करायचे, म्हणून आता माझे पप्पा लाकडं तोडत आहे. हे बघा, इथं चूल पेटवल्याचं चाललंय. लवकरच आमची चूल पेटून तुम्हाला असे व्हिडिओ बघायला भेटतील. आम्ही काय काय करणार आहे. हे बघा, इथं मासे अजून धुवायचे चालू आहे ह्याच्यात. इथं मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहे.
इकडे पॉपलेट फिश,
इथं काय माहिती
पॉम्पलेट.
पॉपलेट आहे ही आणि ही सुरमई आहे.